एकटं वाटतंय? तर हा स्वामींचा संदेश तुझ्यासाठीच आहे. अजिबात दुर्लक्षित करू नका. नमस्कार, आपल्या स्वामीनाद यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी आयुष्यात असं वाटतं जणू सगळं संपलंय. चहूबाजूनी अंधार पसरलेला, कोणताही हात पुढे येत नाही, आपण कुणालाही सांगू शकत नाही आणि मनातलं आक्रंदन शांततेच्या पडद्याआड गोंजारलं जातं. हे वाचत असताना तू एकटाच आहेस ना? मग थांब, कारण हा संदेश, हाच क्षण, हे शब्द स्वामी समर्थांनी तुझ्यासाठीच पाठवलेत. एकटेपण म्हणजे काय? एकटेपण म्हणजे फक्त शरीराने एकटे असण्याची अवस्था नसते. कधी माणसांच्या गराड्यात असतानाही आपल्याला असहाय्य वाटतं. कधी आपल्याजवळ सगळं असतं, पैसा, प्रतिष्ठा, कुटुंब, पण तरी मन कोरडं, ओसाळ आणि शांत असतं. तेच खरे एकटेपण. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझा आहे तो कधीच एकटा नाही. स्वामींच्या शब्दातून मार्ग. स्वामी समर्थांचं जीवन एखाद्या अमृत स्रोतासारखं आहे. त्यांनी हजारो लोकांच्या दुःखांवर फुंकर घातली, अनाथांना आधार दिला, अंधारात हरवलेल्या जीवांना प्रकाश दिला. एकटं वाटतंय? मग हे ऐक. एक, तू माझा आहेस. स्वामी म्हणतात, तू कितीही चुका कर, पण माझ्यापासून दूर जाऊ शकत नाहीस. तुझ्या दुःखाच्या प्रत्येक क्षणी मी तुझ्या श्वासात सामावलेलो आहे. फक्त मला हाक मार, मी धावून येईन. हे शब्द वाचताना डोळे पाणावतायत का? मग जाण, स्वामींचा स्पर्श तुझ्या मनापर्यंत पोहोचला आहे. दुसरं, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी समर्थांच्या भक्तांना अनेकदा अनुभव आला आहे की जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हा कुणीतरी अंतर्मनात सांगतं, मी आहे ना. ते कोणीतरी म्हणजे स्वामी समर्थच आहेत. कधी वाटतं का खूप रडावं? मग रड, पण त्यांच्या फोटोसमोर रड, कारण त्या अश्रूंमधून एक नवा मार्ग तयार होतो. स्वामींच्या कृपेच्या खुणा. स्वामी समर्थ कधीच मोठ्या आवाजात येत नाहीत. त्यांचा स्पर्श शांत असतो, पण जीवन बदलणारा असतो. काही उदाहरणं. एक विधवा बाई, तिने आत्महत्येचा विचार केला होता, पण रात्री एक स्वप्न पडलं. स्वामी म्हणाले, थांब, तुझं आयुष्य माझं आहे. दुसऱ्याच दिवशी तिला एका ओळखीच्या घरातून कामाची संधी मिळाली. एक तरुण डिप्रेशनमध्ये होता. यूट्यूबवर स्वामी समर्थांचं भजन ऐकलं आणि त्या रात्री स्वामींचं दर्शन झालं. आज तोच तरुण स्वामींच्या सेवाकार्यात झोकून दिला आहे. हे चमत्कार नसून कृपेच्या खुणा आहेत. स्वामींशी संवाद कसा साधावा? स्वामी समर्थांचा मेसेज केवळ पुराणात नाही, तो आपल्या मनात आहे. हे 5 सोपे टप्पे वापरून स्वामींच्या जवळ पोहोचता येतं.
1. रोज काही क्षण त्यांच्या फोटोसमोर शांत बसा. 2. मनातली सगळी हळहळ त्यांच्या पायाशी ठेवा, संकोच नको. 3. स्वामींचं एखादं भजन ऐका, मन खुलतं. 4. स्वामी समर्थांच्या नावाचा जप करा, ओम श्री स्वामी समर्थ. 5. कोणत्याही संकटात स्वामी मला आधार दे इतकंच बोला. हे करताना मनाला हलकं वाटेल, कधी हळवं, कधी भारावून जाणारं, पण खात्रीने सांगते, ते ऐकत असतात. स्वामी समर्थांचा संदेश, तू एकटा नाहीस. तू मला हाक मारली आहे याचा अर्थ तू माझा आहेस. जीवनात वादळं येणारच, पण त्या वादळांवर माझं नाव पुरेसं आहे. तुला कोणी नको, फक्त मी पुरे असं ठरव आणि मग बघ सगळं कसं बदलतंय. आजचा दिवस तुझ्या नव्या सुरुवातीचा दिवस असो. आज जिथे तू असशील, रडत, तुटलेला, हरवलेला, स्वामी समर्थ तुला शोधतायत. ते तुझ्या मनातल्या अश्रूंमध्ये लपलेत आणि तुला सांगतायत, थांबू नकोस, मी आहे, मी तुला धरलेला आहे, कधी न सोडण्यासाठी. शेवटी फक्त एवढंच, जर तू हे वाचत असशील आणि अंतर्मनातून काहीतरी हल्ल्यासारखं वाटत असेल, तर समज, हा संदेश, हे शब्द, ही वेळ, हाच स्वामींचा इशारा आहे. एकटं वाटतंय? मग आठव, मी आहे श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.